विधानसभा निवडणुकीला आणखी 3 महिन्याचा कालावधी असला तरी इच्छुकांकडून उमेदवारीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. पंढरपूर मतदारसंघातून भगीरथ भालके यांनी महाविकास आघाडीतून उमेदवारीचे प्रयत्न चालवले आहेत. मध्यंतरी त्यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांचीही भेट घेतली होती. मात्र आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, पंढरपूरचे माजी तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील तुंगतकर यांचेही नाव अचानकपणे पुढे आले आहे. त्यामुळे पंढरपुरात महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाच्या गळ्यात पडते याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. प्रकाश पाटील तुंगतकर हे गेल्या 3 दशकाहून अधिक काळ पंढरपूरच्या राजकारणात सक्रिय आहेत. काँग्रेसचे तालुका अध्यक्षपद त्यांच्याकडे अनेक वर्ष होते. त्याच प्रकाश पाटील यांनी आता विधानसभा निवडणुकीसाठी चाचपणी सुरू केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारी लॉटरी नेमकी कोणाला लागते याकडे पंढरपूरच्या राजकीय वर्तुळाकडे लक्ष लागले आहे. प्रकाश पाटील हे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यांनी आतापर्यंत राजकारणात सुशीलकुमार शिंदे यांना नेहमीच साथ दिली आहे. लोकसभा निवडणुकीत प्रकाश पाटील यांनी प्रणिती शिंदे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराची संपूर्ण धुरा आपल्या खांद्यावर घेतली होती. त्याच पद्धतीने त्यांनी प्रणिती शिंदे यांची लोकसभा निवडणूक प्रचार यंत्रणा राबवली होती. आतापर्यंतच्या राजकारणात पाटील यांनी सुशीलकुमार शिंदे यांना निष्ठेने साथ दिली आहे. लोकसभेनंतर आता निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. संभाव्य उमेदवार तथा इच्छुकांनी आपापल्या परीने फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यात प्रकाश पाटील यांचेही नाव चर्चेत आले आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार कोण असणार याची उत्सुकता लागली आहे. विठ्ठल सहकारी कारखान्याचे अभिजित पाटील यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची कारखाना मेळाव्यात पंढरपूरमधून विधानसभेची उमेदवारी जाहीर केली होती. मध्यंतरी लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत अभिजित पाटील यांनी पवारांची साथ सोडून भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिला. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असण्याची चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत भगीरथ भालके यांनीही काँग्रेसचे प्रणिती शिंदे यांचे काम केले आहे. काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी भगीरथ भालके यांचे प्रयत्न सुरू आहेत. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान सुशीलकुमार शिंदे यांच्या भगीरथ भालके यांची उमेदवारीसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे काँग्रेसकडून नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार याची सर्वत्र चर्चा आहे. शिंदे यांच्याबरोबर भगीरथ भालके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची बारामतीत जाऊन भेट घेतली. त्यामुळे पंढरपूरमधून महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असेल, त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली जाते का याची चर्चा सुरू आहे.